हॅलो, नमस्कार सर्वांचं, Shwetajeet mini vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी पार्सल मागवले, तर कुर्ती मागवले, तर बघूया कशी आली. आता ती आले पार्सल आणि देवपूजा वगैरे झालेली आहे छानपैकी. तरी महत्त्वाचं काम आहे, मी कायम दाखवत असते तुम्हाला. तर आमच्याकडं खत म्हणजे गोठा आहे आमचा, तर मग ट्रॅक्टर आले बाहेर, बघू शकता खत काढण्यासाठी. तर आता खिडक्या बंद केल्यात, कारण का कसं आहे तर ते सर्व धूळ आहे की नाही आत येते त्यामुळे. आणि बाकी सर्व कामं तर छान मस्त पटकन आवरलेले आहेत. तर बघू शकता माझं किचन. तर माझं किचन बहुतेक जणांना आवडतं, कारण मी तसं ठेवलेल्यामुळे होते. आणि आज बरेच दिवसानंतर फिश टँकची पिल्ली झाली होती फिश टँकमध्ये याची माशांची. तर ते खातात, म्हणजे त्यांचे तेच मासे खायला लागले. तर बघू शकता ते पाणी पण चेंज केले. तर दोन होती फक्त, दोन राहिली. तर इकडे मासे दोन पिल्ली राहिली फक्त, बाकी सर्व त्यांची तीच खायला लागली. तर पाणी पण आज बदललं, त्यामुळे छान वाटतं. कारण का म्हणजे जिथे आपण बघितल्यानंतर आपल्याला मन प्रसन्न होतं, तर त्या गोष्टी क्लीन वगैरे असतील ना तर खूप छान वाटतं. तर चला आता जास्त वेळ न घालवता बघूया पार्सल काय आले. तर आज कामं लवकर आवरलीत आणि रुद्र पण आहे. रुद्रचं चाललंय, त्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी त्याची तयारी चालली आहे. तरी भिशी केले तुम्हाला दाखवते. रुद्र, तुझी भिशी कुठं आहे रे? रुद्राची भिशी ओपन आहे, त्यात फक्त 15 रुपयेच आहेत वाटतं. तर रुद्राची आमची भिशी बघू शकता, भरले नाही अजून. तर आता बघूया कधी भरते. सुरी आणली त्याने आता. एक नाही ते बघू. नाही रुद्र, कुर्ती आ? तुझी नाही, ते मला आणले. तर मी अशा बऱ्याचशा 4-5 कुर्त्या ऑनलाईन मागवल्यात. तर त्यातली एक कुर्ती आले, तर आता बघूया. तरी बघू शकता तुम्ही, कुर्ती ऑनलाईन मागवले मी. तर बघूया आता कसं कुर्ती असणार आहे. तर आता त्यात दाखवलेली एक आणि आहे एक, बघूया कसं काय येते. रुद्र, ओपन करणार आहेस तू? बास बास. बघू. रुद्राला वाटतंय त्याला आणलं का. चला तर बघूया कुर्ती कशी असणार आहे. फोडताना रुद्र उलटी फोडलीस ती. वा वा वा, बघूया. तर मॅचिंग कलर आहे आणि कलर चेंज नाही आलाय, कलर ठीक आहे. पण ही पण ऑनलाईनच मागवलेली आहे कुर्ती मी. तर आता ही पण कुर्ती मागवली, तर बघूया. मेन गोष्ट मला ती साईज आली पाहिजे. मीडियम साईज मागवलं आहे खरं, तर बघूया ओपन करून. तर अशा मी 4 कुर्तीज मागवल्यात ऑनलाईन. पण आता बघूया ही फर्स्ट तर कशी आली. क्वालिटी प्राईसनुसार कशी आहे बघू. बरं, ठीक आहे. तर असं आहे कुर्ता, छान आहे. म्हणजे रेग्युलरसाठी ना, आता उन्हाळा असल्यामुळे बरं पडते असं घालायला. कलर मला डार्क पाहिजे होता. ठीक आहे, तर बघूया वेअर करून कसं दिसते मला. वेअर करून बघूया. बघू शकता, इथे ऑनलाईन मागवलेला. ठीक आहे, म्हणजे सैलच आहे पण ठीक आहे, कारण का आता खूप गरमी आहे, त्यामुळे मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं हा कुर्ता नक्की सांगा. आणि याची प्राईस 370 आहे बहुतेक आणि कापड छान आहे. तर आता बघू आपण वापरून, यूज केल्यानंतर कळेल आपल्याला. तर ही कुर्ती तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा. तर मला थोडं लूजच होते, पण मी असंच ठेवणार आहे, कारण आता गरमी असल्यामुळे हे असं बरं वाटतं, म्हणजे कपडे सोबळ घालायला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लवकरच भेटू आता नेक्स्ट व्लॉग. Thank you.